कोपरगाव तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीने कांदा बाजार कोपरगावमधून इतरत्र नेऊ नये अशी मागणी पंचायत समितीचे माजी सभापती सुनील देवकर व काही शेतकऱ्यांनी बाजार समितीकडे निवेदनाद्वारे केली आहे. बाजार समितीचे उपसभापती राजेंद्र निकोले यांच्याकडे लेखी तक्रार यावेळी संबंधितांनी दिली आहे. निवेदनात शेतकऱ्यांनी म्हटले आहे की कोपरगाव बाजार समिती ओपन कांदा बाजार शहराच्या बाहेर नेण्यासाठी प्रयत्न करत आहे, त्यामुळे शहराच्या बाजारपेठेवर परिणाम होणार आहे. ओपन कांदा बाजारासाठी बाजार समितीकडे जागा उपलब्ध आहे, त्या जागेचा वापर करावा किंवा येवला नाका ते टाकळी फाटा या ठिकाणी कांदा मार्केट सुरू करावे, पण तो बाजार इतरत्र नेऊ नये, अन्यथा शेतकऱ्यांची मोठी हाल होणार आहे, अशा आशयाचे पत्र यावेळी सुनील देवकर व काही शेतकऱ्यांनी दिले आहे.
तालुक्यातल्या प्रत्येक मार्केट कमी शहरालगत आहे, शहरात आवक येते, शहरातले रस्ते चांगले, प्रत्येक शेतकऱ्याला काही औषधं असेल, शेती व्यवसाय अवजार असतील ते शहरालगतच घेतात. तुम्ही आम्ही पुलतांबे रोडला तिकडे यायचं, पैप आणि गोणी घ्यायला कोपरामध्ये यायचं तर नाक्यापासून आपलं साई कॉर्नर तिथे एवढी गर्दी असते, एवढी ट्रॉफिक, आमचे ट्रॅक्टर शेतकऱ्यांचे म्हणले तर येडे शेतकरी येडे शेतकरी म्हणते आम्हाला लोक. म्हणजे आम्हाला तिथं मार्केटला 11 वाजता जायचं, ट्रॉफिकमध्ये अटकलं, निलाव होऊन गेला, नंतरच्या निलावामध्ये आमच्या शेतकऱ्याला 2 पैसे कमी भेटतात. त्याच्याकरता कोपरगाव शहरामध्ये प्रत्येकाला आता एकदम व्यवस्थित चालू आहे, जागा भरपूर आहे. आज लालची आवक वाढलेली, उन्हाळ्याची काही एवढी वाढणार नाही, उन्हाळा एकदम मापात स्टोरेज करणार आहे. आणि एक तर आज शेतकऱ्याला 2 रुपयाचा भाव सुद्धा नाही कांद्याला, काही अजिबात काही शेतकरी परवडत नाही. त्यात तुम्ही मार्केट एवढा लांब घेऊन चालले, तालुक्याची बाजारपेठ वाढू राहिली, इथं राहिलेले सगळे दुकान उद्ध्वस्त होतील. एकमेव मार्केट आज चांगलं चालतंय, शहराचीच बाजारपेठ चांगली चालती, आणि हे गेलं तर राहतं काय शहरामध्ये? त्याच्यामुळे शहरातलं मार्केट इथंच राहतील. तुमच्याकडं जनावरांची जागा आहे, निलाव होतो, तिथं कॉन्क्रीटीकरण केला तर तिथं तुम्ही जनावरच्या दिवशी तो बंद करून व्यापाऱ्याला जागा देऊ शकता. इकडे भाजीपाल्याचं पण आहे, ती जागा चांगली, नगरपालिकेला निवेदन देऊ, तरी गटारीचं असेल तिथं पाणी सांडतंय, नगरपालिकेला निवेदन द्या, तिथं नगरपालिकेचे नगरसेवक म्हणून आपल्याकडे आहे सदस्य आहे, त्यांना सांगा त्या नळ्या टाका, त्या नळ्या टाकल्या ड्रेनेजचं पाणी तिकडे जाईल, तिथं जागा चांगली. काही व्यापारी तिकडे टाका, तिकडे टाका, इकडे टाका, तिकडे 2 काटे टाकले, इथं एक काटा आहे, कोणत्याही व्यापाऱ्याचे हाल होणार नाही, एकही शेतकऱ्याचे काय होणार नाही. मार्केट कमिटी अतिशय जोरात चालू आहे, व्यापारी इथं चांगले सगळे आपल्याला सहकार्य करताय. तुम्ही संचालक बोर्डाने निर्णय घ्यावा आणि ही जागा इथंच राहावा, आम्ही काय तिकडे येणार नाही. याच्यापेक्षा भयानक मग कार्यक्रम पुढे होईल तेव्हा आम्हाला करायचं नाही, कारण हे घरचं आहे आपलं. याच्यासाठी आम्ही तुम्हाला आज रीतसर निवेदन देतो, कृपया हा इथंच चालवा, कॉन्क्रिटीकरण करा. शासन निर्णय देत आहे, तालुक्याला जोडणारे सगळे आमदारांनी रस्ते केले, रस्त्याचा प्रश्न नव्हता, आता रस्ते झाले, त्याच्यामुळे आवक लवकर इथे येते, शेतकरी लवकर मार्केटमध्ये इथे येतो. त्या कारणाने मार्केट दुसरीकडे हलू नका, कारण नागपूर हायवेच्या रस्त्याची काय परिस्थिती आहे आणि इतर जोडलेले शहरात रस्त्याची चांगली परिस्थिती, त्यासाठी कोपरगाव शहर योग्य आहे असं आज आम्ही शेतकऱ्याच्या वतीने निवेदन देतो आहे. तरी आम्ही
शेतकऱ्याला त्रास नाही होऊ, आमचं त्याच हिशोबाने काम चालू आहे. आणि या आशुतोष दादाच्या नेतृत्वाखाली जे आता आम्हाला हे मार्केटची जागा पण आम्ही म्हणजे दोन ठिकाणी बघितली ती, पण त्याचं एक थोडंसं प्रॉब्लेम असं झालं, एक ठिकाणी 4 एकर भेटली, एक ठिकाणी 10 एकर भेटली ती, पण त्यांचे थोडेसे अडचणी आल्यामुळं थोडासा विषय आहे तो गंभीर, तर तो आम्ही पळवू. तर आशुतोष दादांनी पण आम्हाला त्याच्यामध्ये एक ठिकाणी जागा दाखवलेली आहे, आता त्याचं पण नियोजन आहे, बघू आता काय होतं काय नाही.
यावेळी सुनील देवकर, अनिल गायकवाड, संतोष आव्हाड, शरद सांगळे, ज्ञानदेव रोहम, बाळासाहेब देवकर, मच्छिंद्र गायकवाड, सुधाकर दहे, निखिल लांडगे, महेश वाणी, अकबर शेख, शिवाजी गायकवाड, बद्रीनाथ देवकर आदी शेतकरी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. D news, Shailesh Shinde, Kopargaon. D news वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी D news वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.